काय किती लाह्या सांडल्या खाली बघ बरं, किती सांडल्यात लाह्या? कोण खाल्ला असो? असं कोण खातं का? हां, किती सांडलंय खाली बघ. देऊ फटके? थांबा थांबा, आली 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 आली. गोळा कर, चला गोळा करा. हो किती सांडले बघितलं? नको खाऊ खालचं, नको. No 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 no. थांब आता तुला ना काटे आणते, काटे काटे आणू काटे. किती सांडले बघ. हो हो हो, एवढ्या लाह्या सांडल्या तू, एवढ्या. असं खातात का? आता भांडी खायला लागली. देऊ फटके देऊ? तोक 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 तोक, कशी मस्ती करते ना. गोळा कोण करणार? हो फुटलं फुटलं. नो नो, नको खाऊ खालचं, राहू दे राहू दे, दुसरं देते. तू सारखे काम वाढवते. राहू दे राहू दे, दे दे टोपण दे भरायला दे. अरे नको खाऊ ना बाबू. तोक तोक तोक, दुसरं देते बाळा, दुसरं देते मी, थांब. आणते ती डिश आण, डिश आण. हा बघ, धर धर धर, दुसरं देते, धर. हां बरा बरा, बर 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 बर, जल्दी जल्दी जल्दी. तर आद्या बघा भरते ह्याच्यात. हे बघा, वाव किती गो शान लिकूर आहे. सांडलेलं ना डिशमध्ये टाकते बघा. हाय टी व्ही पण हाय. बरं बरं बरं. कोण आले तिकडून? कोण आले तिकडून? पिलू काय पाहिजे? ह्यात भर बाबू, तुला दुसऱ्याला आहे देते खायला. पिलू पाहिजे काय तुला? कत्त कला कत्त कला, हालच खाते हालच खाते, मला फचवते. पिलू काय पाहिजे तुला? काय तर पिलू, अरे तू झोपेतून उठलं उठलं फ्रीजमध्ये कशाला येते बाळा? आ फ्रीजमध्ये काय असतं झोपेतनं उठलं उठल्या? आ सर लाव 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 लाव, थंड हवा काय? हां बरं देते. मँगो आता मँगो नसतो बाळा, उन्हाळ्यामध्ये मँगो असतो.
आ रा किती वाजता उठली होती तू? किती वेळ मोबाईल बघितला सकाळी? चार वाजता उठलेली. मोबाईल किती वाजेपर्यंत बघितला? नऊ वाजेपर्यंत? मग चार वाजेपर्यंत एवढा फोन बघतात का? हां, बघ बरं डोळे कसे झाले छोटे छोटे. आरशात बघितलं का? आरशात बघितलं? बघितलं का आरशात तू? डोळे छोटे झाले छोटे. आरशात बघ, आरशात, मोबाईलमध्ये नाही बघायचं. आधी बघ आरशात बघून ये जा, आरशात बघून ये आधी. तरी तर आद्या आली. आद्या म्हणते मला उचलून घे.
छोटे.
काय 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 कोणतं मोठे?
मोठे, हे वाले छोटे.
कशामुळं?
फोन.
आता तू बघणार?
हा.
अरे डोळे छोटे झाले तरी पण बघणार नाही ना? बघणार आता? आता टी व्ही बघणार? टी व्ही बघणार? टी व्ही बघणार का? हां.
आताच फोन घेतलाय.
आता घेतला, मग आता परत कशाला घ्यायचा? मग किती वाजता ते घेतला होता?
पाच मिनिटं.
पाच मिनटं. तू रोज अशीच म्हणते आणि तू नुसती फोन बघते, नुसती फोन बघते.